नमस्कार मित्रांनो, आज आपण एका वेगळ्या आणि खूप रोचक विषयावर बोलणार आहोत, पितृपक्षातील पक्ष्यांचे महत्त्व. आपण सगळे पितृपक्षात कावळ्यांना भात देतो, श्राद्ध करतो, पण कधी विचार केला आहे का या परंपरेमागचं खरं कारण काय आहे? आणि फक्त कावळेच नाही तर इतर पक्ष्यांनाही यात एक विशेष स्थान आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा काळ. या काळात अन्नदान, पिंडदान, तर्पण करून आपल्या पितरांसाठी कृतज्ञता व्यक्त करतो. पण प्रत्यक्षात पितरांना आपण थेट अन्न देऊ शकत नाही, म्हणून हे अन्न पक्ष्यांना आणि प्राण्यांना अर्पण केलं जातं. यामुळे एक संदेश मिळतो, पक्ष्यांमार्फत पितरांना तृप्ती मिळते. आपल्या परंपरेत कावळ्याला सर्वात विशेष स्थान दिलं आहे. श्राद्धातील पहिला घास कावळ्याला अर्पण केला जातो, कारण कावळा हा यमदूत व पितरांचा संदेशवाहक मानला जातो. जर कावळ्याने तो घास आनंदाने खाल्ला तर पितरांना तृप्ती लाभली असं मानलं जातं. म्हणून कावळ्यांना अन्न देण्याची परंपरा आजही आपण पाळतो. मित्रांनो, फक्त कावळेच नाही तर इतर पक्ष्यांनाही पितृपक्षात महत्त्व आहे. पोपट मंगल, आनंद आणि समृद्धीचे प्रतीक. कबूतर शांततेचा संदेशवाहक. चिमणी घरातील सुख, समृद्धी आणि लक्ष्मीचं रूप. हंस व बगळे पतिव्रता, ज्ञान आणि शुद्धतेचं प्रतीक. यातून एक गोष्ट समजते, पितृपक्ष म्हणजे केवळ धार्मिक विधी नाही तर निसर्गाशी गाठ आहे. पक्ष्यांना अन्न देणं हे फक्त श्रद्धा नाही, यामध्ये वैज्ञानिक व पर्यावरणीय तत्व दडलेलं आहे. धान्य, भात, तूप, पाणी ही सर्व नैसर्गिक अन्नद्रव्य आहेत. ती पक्ष्यांना मिळाल्यामुळे अन्न साखळीचं संतुलन टिकून राहतं. म्हणजे आपल्या परंपरेतून आपण निसर्ग संवर्धनाचं कार्य करत आलो आहोत. आपल्या आजी आजोबांनी सांगितलं असेल, पितृपक्षात घराजवळ वारंवार कावळ्यांचा आवाज ऐकू येतो किंवा अचानक पक्ष्यांचा थवा घराजवळ उतरतो. ही पितरांची उपस्थिती असल्याचं मानलं जातं. जगातील इतर संस्कृतीत सुद्धा अशीच श्रद्धा आहे. ग्रीक संस्कृतीत घुबड हे आत्म्याचं दूत मानलं जातं. इजिप्शियन परंपरेत पक्ष्यांद्वारे आत्मा आकाशात जातो असं मानलं जातं. म्हणजेच आपली परंपरा केवळ भारतीय नाही तर वैश्विक सत्याशी जोडलेली आहे. आज आपल्या आजूबाजूला पक्ष्यांची संख्या कमी होत चालली आहे. चिमण्या, कबुतर, कावळे पूर्वी सहज दिसायचे, पण आता त्यांचा आवाज क्वचितच ऐकू येतो. म्हणूनच पितृपक्ष आपल्याला एक संदेश देतो, पितरांची आठवण करताना आपण पक्ष्यांचंही जतन करायला हवं.
पक्ष्यांना अन्न पाणी द्या. असं केलं तर आपण आपल्या पूर्वजांना खऱ्या अर्थानं श्रद्धांजली वाहू शकतो. मित्रांनो, पितृपक्ष म्हणजे कर्मकांड नव्हे, तो म्हणजे कृतज्ञतेचा उत्सव आणि निसर्गाशी जोडलेलं बंधन. या वर्षीच्या पितृपक्षात आपण ठरवूया, पूर्वजांना स्मरूया आणि पक्ष्यांना अन्न पाणी देऊन त्यांचं संरक्षण करूया. कारण पितरांना खरी तृप्ती तेव्हाच मिळेल जेव्हा आपण निसर्ग आणि त्याच्या जीवसृष्टीचं संवर्धन करू.